सकाळी सकाळी असं उगवतं सूर्याचं दर्शन होतं, तो बघायला मिळतो आणि त्यातून ना खूप पॉझिटिव्ह एनर्जी मिळते आणि इतकी सुंदर अशी दिवसाची सुरुवात होते. तर या उन्हामध्ये सूर्याचं दर्शन घेत आता मी माझा गरमागरम चहा एन्जॉय करते आणि आज मी तुम्हाला आपल्या घराबद्दल, आपल्या देवघराबद्दल काही महत्त्वाच्या गोष्टी आणि काही नियम किंवा आपण ते कसं ठेवतो याबद्दल सांगणार आहे. तर नमस्कार, मी नीता आणि पुन्हा एकदा सगळ्यांचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत करते. सगळ्यात आधी तर आपलं स्वतःचं घर म्हणजे आपलं खूप मोठं स्वप्न आणि हे स्वप्न जेव्हा अस्तित्वात येतं, जेव्हा आपण ते घडवतो, बनवतो, तेव्हा एक एक गोष्ट, एक एक वस्तू, घरातील एक एक कोपरा आपण अगदी जातीने लक्ष देऊन अगदी मनापासून घडवण्याचा प्रयत्न करतो आणि ते घडल्यानंतर त्याचं ऑर्गनायझेशन, प्रत्येक वस्तू ती छोटी असू देत किंवा मोठी असू देत, तीसुद्धा आपल्या मनाप्रमाणे आणि बरेच वेळा वास्तूप्रमाणे सुद्धा आपण ठेवण्याचा किंवा घेण्याचा प्रयत्न करतो. आणि या सगळ्या गोष्टींमुळे, घरातील माणसांमुळे घराला घरपण येतं. 4 दिवस जर आपण आपल्या घरात नसतो, बाहेर गेलो, मग ते फिरणं असू देत किंवा दुसऱ्यांच्या घरी जाणं असू देत, आपल्या घरी यायची ओढ आणि आपल्या घरी आल्यानंतर जे वातावरण किंवा प्रसन्नता, पॉझिटिव्हिटी किंवा जे रिलॅक्स मिळतं ना, ते कुठेही मिळत नाही. ते शेवटी आपलं घर असतं. आणि घराला घरपण देण्यासाठी आणखी एक महत्त्वाची गोष्ट किंवा घरातल्या माणसांच्या समृद्धीसाठी, समाधानासाठी आणखी एक घरातली खूप महत्त्वाची जागा, ती म्हणजे आपलं देवघर. जेव्हा घर बनवत असतो तेव्हा आपल्या मनात एक इच्छा असते की देवघरही अशा ठिकाणी व्हावं जिथे वास्तू व्यवस्थित असावी आणि घरही अगदी आपल्या मनासारखं असलं, त्यातल्या त्यात आपलं देवघरसुद्धा आपल्या मनासारखं आणि आपल्या मनातल्या जागेत असायला हवं. तर आज मी घराबद्दल फार सांगणार नाही आहे, पण आपलं देवघर कसं असावं, आपण ते कसं ठेवावं, त्यात काय काय गोष्टी किंवा वस्तू ठेवल्यात तर त्याचं महत्त्व काय आहे, या सगळ्या गोष्टींची मला जेवढी माहिती आहे तेवढी सगळी मी तुमच्यापर्यंत आज पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे.
तर आज आहे संकष्टी आणि पूजेच्या आधी माझी सगळी कामं मी आवरून घेतली, कारण आज पूजेसाठी मला थोडासा वेळ लागणार आहे. थोडीशी देवघराची cleaning करायची आहे, देवांची सुद्धा स्वच्छ अशी पितांबरीने घासून आंघोळ करायची आहे आणि त्यानंतर तुमच्याशी सुद्धा बऱ्याचशा गोष्टी शेअर करायच्या आहेत. आज संकष्टी आहे आणि आजचा दिवस मला खूप शुभ वाटला या सगळ्या गोष्टी तुमच्याशी शेअर करण्यासाठी. तर देवघर बनवताना सगळ्यात पहिली गोष्ट मनात येते ती म्हणजे देवघर कुठे असावं. तर आपलं देवघर नेहमी आपण पूर्व किंवा पश्चिम दिशेला बनवतो. आता सगळ्यांची घरं सारखी नसतात किंवा जागा कमी जास्त असू शकते, पण जसं आपलं घर असेल आणि जी जागा वास्तूप्रमाणे बेस्ट असेल अशा जागेत आपलं छोटं किंवा मोठं देवघर असायला हवं. तर माझी अशी खूप इच्छा होती की माझं देवघर ना थोडं मोठं असायला हवं आणि अगदी माझ्या इच्छेप्रमाणे माझं देवघर तेवढंच मोठं झाले आहे. देवघर माझं हे पूर्व दिशेला आहे आणि त्यानंतर पायऱ्यानुसार देवांची मांडणी व्हावी ही सुद्धा इच्छा माझ्या मनात होती. तर माझ्या देवघरानुसार मी अशा खूप मोठ्या पायऱ्या बनवून घेतल्यात. त्यामध्ये मोठी, छोटी आणि त्यानंतर सगळ्यात मोठी अशी खालची पायरी आहे. तर तुम्हीसुद्धा तुमच्या देवघरानुसार अगदी मीडियम साईजच्या किंवा जशा तुम्हाला हव्यात तशा पायऱ्या करून घ्या, म्हणजे तुम्हाला पायऱ्यानुसार देवांची मांडणीही करता येते. या देवघरातूनच ना पॉझिटिव्ह एनर्जी पूर्ण घरात पसरते, सुख, समाधान आणि आरोग्य लाभते. त्यामुळे आपलं देवघर नेहमी स्वच्छ आणि नीटनेटकं ठेवायचं. बरेचदा आपण बघतो काहींच्या देवघरामध्ये खूप जास्त मूर्त्या असतात, त्या काळवंडलेल्या दिसतात आणि त्यामुळे ना प्रसन्न वाटत नाही. म्हणूनच सगळ्यात पहिली गोष्ट ती म्हणजे आपल्याला जेवढ्या देवांचं करता येतं किंवा आपल्याला जेवढा वेळ आहे तेवढेच देव तुम्ही देवघरात ठेवा. खूप जास्त गर्दी केलीत आणि तुम्हाला त्याचं करताच आलं नाही तर काय फायदा. म्हणून आपल्याला जेवढा वेळ आहे आणि आपल्याला देवघरात जेवढे देव पाहिजे आहेत तेवढेच ठेवा. जसं आपण घराच्या बाहेर शुभ लाभ लावतो त्याचप्रमाणे मी मंदिरात सुद्धा शुभ लाभ लावून घेतले. त्यानंतर मोरपंख, सगळ्यात आधी मोरपंखाबद्दल सांगते, कारण मोरपंख हे सकारात्मक ऊर्जा देते आणि निगेटिव्हिटी दूर करते. आणि मोस्ट ऑफ the time देवघरामध्ये आपण मोरपंख ठेवले पाहिजेत आणि ते शुभ मानले जातात. पूर्व किंवा पश्चिम दिशेला आपण तसं कुठेही मोरपंख देवघरात ठेवू शकतो. ते जेवढं सुंदर दिसतं ना तेवढा त्याचा उपयोगही सुंदर आहे आणि ते शोभासुद्धा वाढवतात. जसं मुकुटामध्ये आपण मोरपंख लावल्यानंतर किती छान दिसतं मुकुट, त्याचप्रमाणे देवघरही खूप उठून दिसतं आणि त्याचे फायदेही आपल्याला मिळतात. हिंदू शास्त्रानुसार देवघरात काही गोष्टींचं, वस्तूंचं विशिष्ट स्थान आणि महत्त्व आहे.
देवघरात या गोष्टींचं पूजन झालं तर त्याचा फायदा आपल्याला होतो आणि सुख, समाधान, शांती लाभते. पहिली गोष्ट मोरपंख आणि त्यानंतर आता कामधेनू म्हणजेच गाय वासरूची मूर्ती. वसुबारसला आपण गाय आणि वासरूची पूजा करतो ना, तर तुमच्याकडे नसेल तर त्या दिवशी तुम्ही गाय आणि वासरू आणा आणि ती मंदिरात ठेवा. कामधेनू असंही आपण त्याला म्हणतो. या गाय आणि वासरूमध्ये 33 कोटी देव असतात. गायीची पूजा केली तर आपल्याला तेवढंच पुण्य लाभतं आणि आपल्याला आता रस्त्यावर गाय आणि वासरू दिसली तर आपण नमस्कार करतोच ना, तर आपण देवघरातही अशी कामधेनू ठेवली तर त्याची रोजच्या रोज पूजा केली जाते आणि आपल्याला त्याचा फायदा होतो. त्यानंतर आता दिवा सगळ्यांनाच माहिती आहे की दिवा देवांच्या नेहमी डाव्या साईडला ठेवायचा जर तेलाचा दिवा असेल तर. त्यानंतर आता मी देवांची मांडणी कशी करते, आता यामध्ये ना बरेचसे वेगवेगळे विचार असू शकतात, बरीच जणं वेगवेगळी मांडणी करू शकतात, पण मी माझ्या पद्धतीने मांडणी केली आहे. सगळ्यात मध्ये मी बाप्पाची मूर्ती ठेवलेली आहे आणि बाप्पाच्या डाव्या बाजूला कुलदेवतेचे फोटो किंवा मूर्ती ठेवायची असतात. तर मी डाव्या बाजूला कुलदेवतेचे फोटोज ठेवलेले आहे आणि त्यानंतर बाप्पाच्या साईडला मी अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवलेली आहे. त्यानंतर बाप्पाच्या उजव्या साईडला स्वामी समर्थांची मूर्ती आहे आणि बाकीचे देव मी दुसऱ्या पायरीवर ठेवलेले आहेत. त्यानंतर येतो शंख. आता शंखाचं सुद्धा तेवढंच महत्त्व आहे. शंख म्हणजे आपल्या घरात लक्ष्मी. जे लाभ आपल्याला तीर्थक्षेत्र करून मिळतात ना, ते आपल्याला शंखाची पूजा केल्याने मिळतात. म्हणून शक्य असेल तर शंखही आपल्या देवघरात ठेवा. त्यामध्ये पाणी ठेवून त्याची जी निमुळती बाजू आहे किंवा टोक आहे ते देवांच्या साईडने असायला हवं. त्यानंतर कासव. आता कासव दोन टाईपचे आहेत, म्हणजे ज्याच्या खालच्या बाजूनेही आकडे असतात आणि वरच्या बाजूनेही आकडे असतील तर असा कासव तांदळामध्ये ठेवा आणि वरच्या बाजूने आकडे नसतील तर असा कासव आपल्याला पाण्यात ठेवायचा आहे देवांसमोर तोंड करून. तर आता पाणी टाकले आणि अशी मी रोज त्या कासवाची पूजा करते. तसंही कासवसुद्धा हे शुभ प्रतीक मानलं जातं आणि त्याचीसुद्धा रोजच्या रोज पूजा केल्याने सुख आणि समाधान मिळतं. मंगलप्रसंगी जेव्हा आपण एखाद्या ठिकाणी जातो तेव्हा एंट्रीलाच आपल्याला असे हत्ती समोर दिसतात. तर या हत्तींचं म्हणजेच गजलक्ष्मीचं सुद्धा आपल्या देवघरात विशिष्ट स्थान आणि महत्त्व आहे. हे सुद्धा लक्ष्मीचं प्रतीक आहे. तर अशी सोंड वर असलेले हत्ती आपल्या देवघरात असायला हवे आणि हत्ती हे असे सरळ ठेवू नयेत असं तुम्हीच मला सांगितलं, म्हणून मी हत्ती असे थोडेसे क्रॉस ठेवते. तर हत्तीला खूप शक्तिशाली आणि पवित्र मानलं जातं. हत्ती हे दीर्घायुष्याचं प्रतीक आहे, नेहमी पॉझिटिव्हिटी देतं आणि लक्ष्मीचं वाहनसुद्धा आहे. त्यामुळे आपल्या देवघरात अगदी दिव्यांच्या साईडला किंवा सगळ्यात खालच्या पायरीवर तुम्ही अशा प्रकारे ठेवू शकता. त्यानंतर घंटी. घंटीचा नाद ऐकल्यानंतरच एक पॉझिटिव्हिटी येते ना, तर घंटीसुद्धा आपल्या देवघरात असायला हवी आणि तीसुद्धा बाप्पाच्या उजव्या साईडला जरा कॉर्नरला असेल तर छान. त्यानंतर पाणी भरलेला एक पेला, तो तांब्याचा असू देत, चांदीचा असू देत किंवा कुठल्याही धातूचा असू देत, तो सुद्धा आपल्या देवघरात असायला हवा. आता बऱ्यापैकी मी सगळ्या गोष्टी तुमच्याशी शेअर केलेल्या आहेत आणि आणखीही देव तुमच्याकडे असतील तर त्यांचीही पूजा तुम्ही करू शकता. प्रत्येक देवाचं महत्त्व, प्रत्येक गोष्टींचं स्थान, महत्त्व हे वेगवेगळं आहे. ज्याप्रमाणे आपण घर सुंदर आणि नीटनेटकं ठेवण्याचा प्रयत्न करतो तसंच आपल्याला आपलं देवघर ठेवायचं आहे. म्हणजे देवघराकडे पाहिल्यानंतर पॉझिटिव्ह आणि प्रसन्न वाटलं पाहिजे, कारण बरेचदा ना देवघराकडे पाहिल्यानंतर सुद्धा आपल्या मनातले वाईट विचार निघून जातात, एक पॉझिटिव्हिटी येते. त्यासाठी आपलं देवघर तेवढंच सुंदर असायला हवं की नाही. त्यानंतर सगळ्यात पहिली गोष्ट होती, पण मी सांगायची विसरली, बऱ्याच जणांकडे ना मंगल कलश असतो जो कुलदेवतेच्या नावाने ठेवला जातो. तर देवीचा वार असू देत किंवा एखाद्या स्पेशल दिवशी तुम्ही या कलशाची स्थापना करू शकता, ते सुद्धा समृद्धीचं प्रतीक आहे. पण मी माझ्या देवघरात कलश ठेवत नाही, त्या जागी मी कामधेनू मातेची मूर्ती ठेवलेली आहे, म्हणजेच गायवासरूची. आता पूजा झाल्यानंतर फुलं नसतील ना तरीसुद्धा थोडं सुनं सुनं असल्यासारखं वाटतं. आता रोजच्या रोज माझ्या देवघरातही फुलं नसतात, पण असं काही स्पेशल असेल किंवा गुरुवारी स्पेशली अशा दिवशी मी फुलं आणून ठेवते आणि ते 3 ते 4 दिवस मला पुरतात. कधी कधी फुलं नसतातही, पण त्या दिवशी ना देवघर सुनं सुनं वाटतं. आता बघा किती उठून दिसतंय देवघर आणि पाहिल्यानंतरच प्रसन्न वाटतं. तसंही घरी आल्यानंतर घराची स्तुती तर प्रत्येकजण करतोच, पण माझ्या देवघराकडे पाहिल्यानंतर सुद्धा त्यांना प्रसन्न आणि पॉझिटिव्हिटी येते आणि नेहमी माझी यासाठी सुद्धा स्तुती केली जाते की खूप सुंदर आहे घर आणि खूप सुंदर ठेवलंय तुझं देवघर सुद्धा. या व्यतिरिक्त श्रीयंत्र आणि बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या माझ्या देवघरात नाही आहे, पण माझ्या देवघरात बाकी देवांच्या मूर्ती आहेत. गजानन महाराजांची मूर्ती आहे, त्यानंतर शिव पिंडसुद्धा आहे आणि अशा प्रकारे सुंदर पूजा झाली की ते आणखी प्रसन्न वाटतं. त्यानंतर देवांना साज म्हणजेच वस्त्र, हार, मुकुट हे घातल्यानंतर अजूनच त्याची शोभा वाढते. जसं आपण आपला साज घातल्यानंतर आपलं सौंदर्य वाढतं ना, तसंच आपल्या देवघराचं आणि देवघरातल्या देवांचंही.
प्रत्येकाची पूजेची पद्धत, रीत आपल्या धर्मानुसार किंवा आपल्या भक्तिभावानुसार वेगवेगळी असू शकते. देवघरातल्या मूर्त्या वेगवेगळ्या असू शकतात, पण आपल्या मनातले भाव हे अगदी सारखे असतात. त्यामुळे काही चुकलं असेल तर आत्ताच सॉरी बोलते आणि माझी पद्धत जर तुम्हाला आवडली असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि घरात सकाळ संध्याकाळ धूप, दिवा, अगरबत्ती लावा, त्यांनी खरंच खूप पॉझिटिव्हिटी येते आणि आपल्या पूर्ण घरात, घरातील माणसांवर पॉझिटिव्हिटी येते आणि सकारात्मक ऊर्जेचा परिणामसुद्धा दिसायला लागतो. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगा. आणि माझ्या देवघरबद्दल पूर्ण डिटेल व्हिडिओ मी शेअर केलेला आहे, म्हणजे त्याची प्राईस, विकत घेतलं आहे की बनवून घेतलं आहे, कसं स्ट्रक्चर आहे, त्यानंतर कसं बनवलं आहे, हे सगळं मी डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. तो व्हिडिओ मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देते, नक्की बघा. म्हणजे तुम्हाला जर काही चेंजेस करायचे असतील तर तो व्हिडिओ तुमच्यासाठी हेल्पफुल असेल. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर ते सुद्धा कमेंट करून सांगा. आणि माझं काही चुकलं असेल तर आधीच सॉरी बोलते. तुम्हालाही काही सजेस्ट करायचं असेल तर मला नक्की ऐकायला आवडेल. चला मग, कसा वाटला व्हिडिओ नक्की कळवा आणि आत्ताच्या व्हिडिओला मी इथेच थांबवते. आपण उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.